नमस्कार. आज आपण एक श्रीमंत स्थळाच्या संदर्भात माहिती देणार आहे. प्रत्येकाची अपेक्षा असते, मुलगा श्रीमंत असावा, त्याच्याकडे गाडी असावी, बंगला असावा, पुण्यात फ्लॅट असावं, गावी शेती असावी, ती पण बागायती असावी. असं सर्व परिपूर्ण मिळणारं एक स्थळ आहे आणि ते त्या मुलाचा जन्म आहे 94चा. मुलाचं पॅकेज आहे 35 लाख. पुण्यामध्ये एक फ्लॅटची अपेक्षा असते, तर त्या मुलाला पुण्यामध्ये दोन फ्लॅट आहे. वडील गव्हर्मेंट सर्वंट आहे, रिटायर झालेले आहे, म्हणजे वडिलालाही पेन्शन आहे आणि आई, असं तिघांचं छोटंसं कुटुंब आहे. इथं संभाजीनगरला त्यांचा स्वतःचं घर आहे, पैठणला त्यांचं घर आहे, गावी शेती आहे, 10-12 एकर शेती आहे, बागायती शेती आहे, मोसंबीचे झाडं आहे आणि एकुलता एक मुलगा आहे. असं सगळं काही वेल सेटल आहे. ज्यांना एकुलता एक चांगला पॅकेजवाला मुलगा पाहिजे, निर्व्यसनी पाहिजे, समजदार पाहिजे, असा समजदार, निर्व्यसनी, श्रीमंत कुटुंबातील मुलगा आहे. आणि त्या असा मुलगा जर पाहिजे असेल तर प्रथम Parth Maratha Vadhuvar Suchak Kendra या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून असे श्रीमंत इंजिनियर, डॉक्टर मुलामुलींची स्थळं या यूट्यूब चॅनलद्वारे तुम्हाला बघायला भेटतील. तर या मुलाच्या संदर्भात सविस्तर माहिती पाहिजे असल्यास 9403414087 या नंबरवर संपर्क करावा.